नमस्कार, नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा .blogspot.com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूबच्या या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण जो लेख वाचतोय तो लेख आहे उपसंहाराचा. उपसंहार. सर्व नर्मदा भक्तांना माझा साष्टांग नमस्कार. सर्वप्रथम आपणा सर्वांची मनापासून क्षमा मागतो. आपल्या सहनशक्तीचा अंत पाहत हे लेखन केलं गेलं. सलग एकटाक बसून न लिहिता मध्ये मध्ये भूमिगत झाल्यासारखं लिखाण झालं. भाबरी आश्रमातलं सेवाकार्य याच काळात समांतर सुरू असल्यामुळं आणि तिथं वीज तसेच इंटरनेटची सुविधा अजून देखील पोचलेली नसल्यामुळं हे झालं. संपूर्ण लिखाण एका वाचकांनी दिलेल्या मोबाईलवर केलं गेलं आहे. तसंच लेखनासाठी चांगल्या गतीच्या इंटरनेटची आवश्यकता असल्यामुळं लिखाण खूपच मागं पडत गेलं. त्यामुळे त्यातली सलगता आणि उत्सुकता निघून गेली. याबद्दल आपली मनापासून क्षमा मागतो. आपणास नम्र विनंती आहे की शक्य झाल्यास आपण पुन्हा एकदा पहिल्या भागापासून सलग वाचन करावं. तसेच आपल्याला वाचणं शक्य नसल्यास आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन अभिवाचन नावाच्या प्लेलिस्टचं श्रवण करावं. यूट्यूबवर @Narmada असं देवनागरीमध्ये टाकल्यावर आपलं हे चॅनल उघडतं. लेखनाच्या काळामध्ये ज्या ज्या वाचकांनी प्रस्तुत लेखकाला सहकार्य केलं त्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. इथे कोणाचाच नामोल्लेख केलेला त्यांना आवडणार नाही हे मला माहिती आहे, परंतु मी आपल्याबद्दलच बोलतोय हे वाचताना किंवा ऐकताना आपल्या लक्षात येईलच. रोजनिशी लिहिताना शेवटची ओळ लिहिली आणि पेन संपलं हे आपण सगळ्यांनी पाहिलंच असेल. याचाच अर्थ आता अधिक काही लिहू नकोस असं नर्मदा माता सुचवत असावी. तर देखील पुढं काय काय झालं हे थोडक्यात आपल्याला माहिती असावं म्हणून इथे नमूद करून ठेवतो. ग्वारीघाटावर तत्काळ फोटो काढून देणारे काही फोटोग्राफर असतात. त्यातील एक जण धावतच माझ्याजवळ आला आणि त्याने तिथेच माझं एक चित्र काढलं. त्याची छापील प्रत माझ्याजवळ दिली. पैसे देखील घेतले नाहीत. शिवाय त्यानं एक पासपोर्ट साईज फोटो देखील काढून दिला. हा तोच फोटो आहे जो आपण लेखाच्या पहिल्या पानावर पाहिला असेल. ग्वारीघाटावरच काढलेली ही दोन छायाचित्र आहेत, एक पहिल्या दिवशीचं आणि एक अखेरच्या दिवशीचं. त्या छायाचित्रकारानं पासपोर्ट साईज फोटोचा एक शीटच असा मला छापून दिला. परिक्रमा संपली तो क्षण, हा क्षण टिपणाऱ्या ह्या अज्ञात छायाचित्रकाराचे आभार. इथून थेट मी रामलखन सेनला भेटायला गेलो. हा तोच न्हावी ज्यानं माझं क्षौर केलं होतं. त्याला अतिशय आनंद झाला. त्याने सर्वांना पुन्हा एकदा बोलावलं. पुन्हा तोच प्रकार घडला. त्यानंतर मी संतोष गुरुजी उर्फ लोटावाले पंडा यांना भेटलो. त्यांना देखील परमसंतोष वाटला. इथून थेट झुलेलाल आश्रमात गेलो. आश्रमातील सर्वांना भेटून खूप आनंद आला. इथले प्रमुख सिंधी महाराज आहेत शिवाबाबा म्हणून, त्यांना भेटलो. त्यांना देखील खूप आनंद वाटला. आश्रमातून घेतलेल्या सर्व वस्तू पुन्हा दुसऱ्या कुठल्या तरी परिक्रमावासीला देता येतील म्हणून परत केल्या. यानंतर सदानंदगिरी महाराजांचे दर्शन घेतले. महाराजांना फार आनंद आला. महाराजांनी भरभरून आशीर्वाद दिले. पोटभर जेवण केले. परिक्रमावासियांना खोल्या देणं आता आश्रमाने बंद केलं होतं. त्यामुळे इथून झोळी उचलली आणि ऐन उन्हामध्ये निघालो. माकडांना रोज भोजन करणारा शिवा पंडा परिक्रमा झाल्यावर आपण कन्याभोजन घालू असे मला म्हणाला होता, म्हणून त्याच्या घरी गेलो. परंतु तो गावाला गेला होता. तसाच अनवाणी चालू लागलो. एका रिक्षावाल्याने कुठे जाणार विचारले. माहिती नाही असं म्हटल्यावर त्यानं बसवून घेतलं. प्रथमच वाहनाचा स्पर्श अतिशय विचित्र वाटू लागला. सर्वप्रथम अश्विनी पटेलला भेटावं असं वाटलं. रिक्षावाल्याला खूप आनंद आला होता. त्याने मला पटेलच्या घरापाशी तर सोडलेच, परंतु वर 100 रुपये दक्षिणा दिली. अश्विनी पटेलच्या घरापाशी आलो. घरातल्या सगळ्यांना खूप आनंद आला. सर्वांनी मोठ्या प्रेमाने माझे स्वागत केले, अभिनंदन केले आणि मी पुढे निघालो. ज्याने मला झोपण्यासाठी मॅट दिले होते त्या दुकानदाराला त्याचे मॅट परत दिले. हे कुठल्या तरी रिक्षामध्ये वापर असे त्याला सांगितले. तो म्हणाला की हे घरामध्येच मी पूजेत ठेवणार आहे, जशी तुझी इच्छा असे म्हणून पुढे चालू लागलो. इतक्यात मान्सूनचे जोरदार आगमन झाले. तुफान पावसाने हजेरी लावली. एका दुकानदाराने मला 200 रुपयांचा बैराटी ब्रँडच्या चपला दिल्या. नर्मदा खंडात ही चप्पल प्रसिद्ध आहे. हा दुकानदार तरुण गुरुधाम नावाचा आश्रम चालवायचा. इथून चालत कमलाताई रामदास यांच्याकडे गेलो. त्यांचा आनंद गगनात मावेना. त्यांनी मला आग्रहाने ठेवून घेतले. मी निघून गेल्यावर त्यांनी माझा खूप शोध घेतला होता, परंतु तपास लागला नव्हता. त्या भागातील मराठी लोक उपासना करत. तिकडे निघाल्या होत्या. त्या मला देखील सोबत घेऊन गेल्या. सप्रे नावाच्या सद्गृहस्थांच्या घरी उपासना आणि प्रवचन सेवा होती. आम्हाला घेण्यासाठी सरवटे काका आले होते. ट्रॅफिक जाम कापत गेलो. उपासना झाली. महापौरपदाच्या निवडणुका जबलपूर शहरामध्ये सुरू होत्या. यासाठी भारतीय जनता पक्षाकडून डॉक्टर जामदार निवडणूक लढवत होते. ते सपत्नीक तिथे आले. त्यांचा माझा सज्जनगडावरचा जुना परिचय होता. त्यांनी आग्रहाने मला थांबवून घेतले. यथाशक्ती यथामती त्यांच्या प्रचारासाठी त्यांच्या विनंतीवरून काही लिखाण करून दिले, जे त्यांनी प्रचारामध्ये वापरले. हे डॉक्टर जितेंद्र जामदार सोबत मुख्यमंत्री नरेंद्र मोदींसोबत डॉक्टर जितेंद्र जामदार. सप्रेंकडे चपला विसरलो आणि आश्रमात आलो. आपलं नक्की काय आहे हेच कळायचं बंद झालं होतं. रात्री उशिरापर्यंत अम्मा, सतीश देशपांडे आणि डॉक्टर चैतन्य ओक यांच्याशी गप्पा मारत बसलो. सतीश देशपांडे आणि चैतन्य ओक यांनी आपले आयुष्य अम्मांना अर्थात कमलाताई रामदास यांच्या सेवेसाठी वाहिलेलं आहे. हे आहेत डॉक्टर चैतन्य ओक रामदासी, जबलपूर.
शर्मा नावाच्या त्यांच्या एका शिष्याने त्यांचा राहता बंगला अम्मांच्या नावे करून दिला आणि इहलोक सोडला. शर्मा हा अतिशय बलदंड शरीरयष्टीचा एक ब्रह्मचारी तरुण होता. <clears throat> त्याचा आणि माझा खूप चांगला संबंध होता. तो माझा खूप चांगला मित्र आणि मार्गदर्शक होता. सज्जनगडावर आम्ही खूप सत्संग केलेला आहे. जबलपूरच्या आश्रमाच्या गच्चीवर अम्मांनी खोली बांधली, तिथं मी मुक्काम केला होता. दुसऱ्या दिवशी <clears throat> भल्या पहाटे उठून डॉक्टर चैतन्य दादाने स्वतः स्नान करून सोहळ्यामध्ये कढाईची तयारी केली. दोघांनी घाटावर जाऊन संतोष पंडाकडूनच पूजन करून घेतलं आणि कढाई केली. एक गोड सावळी कन्या अचानक आली. ही एकाक्ष होती, अर्थात तिला एकच डोळा होता. तिला घाटावर बसून पूजा केली. तिचे चरणतीर्थ घेतले. चैतन्य दादाने कन्यांसाठी सुंदर पाकिटं बनवून आणली होती. थोड्याच वेळात बऱ्याच कन्या जमल्या. जमलेल्या सर्व कन्यांना त्याने दक्षिणा आणि पाकिटे वाटली. संतोष गुरुजींना देखील दक्षिणा दिली. सोबत काहीही सामग्री नसताना अशा रीतीने पामराचे कन्यापूजन मोठ्या दिमाखात पार पडले. <clears throat> मला काय चालू आहे काही कळत नव्हते. ते कळण्याच्या पलीकडे माझी अवस्था होती. मी शांतपणे काय काय सुरू आहे ते पाहत होतो. घरी गेल्यावर अम्मांचा सत्संग लाभला. त्यांच्या दोन्ही परिक्रमांचे अनुभव त्यांनी सांगितले आणि ग्वारीघाटावरून परिक्रमा उचलण्यासाठी त्यांनी संतोष पंडालाच बोलवलं असतं असं देखील मला सांगितलं. त्यामुळे जे काही झालं ते योग्य झालं असं त्या म्हणाल्या. इथून पुढे ओंकारेश्वरचं तिकीट त्यांनी मला काढून दिलं. ओंकारेश्वर, अमलेश्वर या दोन्ही तीर्थांवर परिक्रमेचं जल अर्पण केले. तत्पूर्वी ओंकार मांधात पर्वताची परिक्रमा केली. नर्मदा माता, कावेरी माता संगमावरील ऋणमुक्तेश्वर महादेवांना संगमातील जलाने भिजलेल्या डाळीची मूठ अर्पण करून संपूर्ण परिक्रमेदरम्यान ज्या ज्या लोकांनी पामराला खायला प्यायला देऊन, निवारा देऊन व अन्य प्रकारे मदत करून उपकृत केले त्या सर्वांच्या ऋणातून मुक्त करण्याची प्रार्थना केली. कावेरी संगमापाशी एका युवकाने काढलेलं हे छायाचित्र आहे. मागे आपल्याला कश्यप ऋषींचा आश्रम दिसतोय. मांधात पर्वताच्या मध्यभागी महादेवांची भव्य मूर्ती आहे, तिचं दर्शन घेतलं. इथे एका दुकानदाराने माझे फोटो काढले, ते मित्राला पाठवायला मी सांगितले. ओंकार मांधात पर्वताच्या परिक्रमा मार्गाचे महादेव. दुकानदार तरुण होता, त्याने 2-3 प्रकारे फोटो काढले, ते सगळेच इथं जोडतोय. जबलपूर मुक्कामी मिळालेली नवीन वस्त्र मी इथं धारण केलेत. ओम नमः शिवाय. या महादेवांची मूर्ती खरोखरच खूप भव्य बघा. आता याहून देखील भव्य अशी शंकराचार्यांची मूर्ती या पर्वतावर उभी करण्यात आली. असो. मांधाता पर्वत परिक्रमा मार्गावरतीच एका गुहेमध्ये बसून असलेले विदेही महात्मा शुकमुनींचं दर्शन घेत असतानाच एक तेजस्वी ब्राह्मण युवक स्नान करून बाहेर आला आणि मला म्हणाला की तुमची समापन पूजा मी सांगणार. हा युवक मला ओंकारेश्वरी घेऊन गेला. हा इथला मुख्य पुजारी असे त्याने मला सांगितले. परंतु रोज इथे पूजा सांगणारे जे पंडे असतात तसा हा पूजा सांगत नाही, तर कोणी विशेष अतिथी आले तरच पूजा सांगतो असं तो मला म्हणाला. संपूर्ण परिक्रमेचं जल महादेवांना अर्पण केले. याच एका क्षणासाठी ही परिक्रमा करायची असते. ओम सांब सदाशिव अर्पणमस्तू.
ओंकारेश्वर महादेवांना जल अर्पण करताना पंडाने त्याच्या मोबाईलवर हा फोटो काढला. अन्यथा असं चित्र काढायला आतमध्ये परवानगी नाही. परिक्रमावासींना जल अर्पण करण्यासाठी इथे एक चांदीची पेटी करण्यात आली आहे व त्यातून एक नळीने जल पिंडीवर जाते. परंतु सोबत हा पंडा असल्यामुळे मला थेट पिंडीवरती जल अर्पण करता आले. पायी परिक्रमावासींना रांगेत थांबून जावं लागत नाही. विनंती केल्यास थेट आतमध्ये सोडलं जातं. हे आहेत ओंकारेश्वर भगवान. ओम नमः शिवाय. <clears throat> गुरुजी पूजा सांगत असताना एक फोटोग्राफर फोटो काढून गेला आणि त्याची छापील परत त्याने मला आणून दिली. पैसे घेतले नाहीत. गुरुजी देखील दक्षिणा घेत नव्हते, परंतु यथाशक्ती दक्षिणा दिली. हे सर्व आटोपून झुलत्या पुलावरून परत येत असताना एका युवकाने फोटो काढला. तो त्याला मी मित्राच्या क्रमांकावर पाठवायला सांगितलं की पूजा करत असतानाचा फोटो हा असतो तेजस्वी ब्राह्मण. ओंकारेश्वरच्या पुलावर काढलेला असतो फोटो. मागे ओंकारेश्वराचं मंदिर दिसतंय. हा कळस आणि हा फोटो. पुढे गजानन महाराज आश्रमात काही काळ शांतपणे घालवला. इथे पुन्हा नवीन वस्त्रे मिळाली. <clears throat> परतीचा प्रवास कसा असणार माहिती नव्हते. इथे एक मीटर गेज रेल्वे असून ती लवकरच बंद होणार असं कळलं. ओंकारेश्वर ते महू असा प्रवास ही रेल्वे करायची. अतिशय संस्मरणीय असा हा प्रवास ठरला. ही रेल्वे खरोखरच खूप छोटी होती. अतिशय हळू गतीने प्रवास करायची. आता ही रेल्वे बंद झाली. तिचे लोहमार्ग आणि पूल देखील उखडले गेले. परंतु नर्मदा मातेच्या कृपेने मला तिचा प्रवास करता आला. संपूर्ण रेल्वे रिकामी होती. माझ्यासमोर एक साधू बसला होता. तो सतत हाताने एक झोळी विणत बसला होता. आजूबाजूला प्रचंड झाडी आणि निसर्ग सौंदर्य होते. स्वर्गीय अनुभव. मी त्या प्रवासाचा पुरेपूर आनंद लुटला. प्रवास संपता संपता साधूची पिशवी शिवून झाली. हा एक शबनम म्हणतात तसला बटवा होता. साधूने तो मला देऊन टाकला. तुझ्यासाठी शिवत बसलो होतो म्हणाला. मी माझ्याजवळ असलेले सर्व पैसे त्याला देऊन टाकले. तुझ्यासाठीच गोळा झाले होते असं म्हणालो. आम्हाने इंदोर पुणे रेल्वेचं तिकीट काढून दिलेलं होतंच, त्यामुळे पैशाची गरज नव्हती. इंदोर पुणे प्रवास सुखाचा झाला असावा. मला फक्त पुणे आल्याचं आठवतं. शिवाजीनगर स्थानकावर उतरलो, परंतु आतून आवाज आला, पुन्हा रेल्वेत चढ. त्यामुळे पुन्हा एकदा चढलो आणि पुणे स्थानकावर उतरलो. माझ्याकडे पैसे उरलेले नव्हते, त्यामुळे चालत घरी जायचं होतं. परंतु रेल्वेतून बाहेर पडल्या पडल्या माझा परममित्र गुरुचरण सिंग समोर उभा दिसला. त्याने मला सर्वांसमोर साष्टांग नमस्कार घातला. गळ्यात पडून ढसाढसा रडला. याचे ऑफिस पुणे स्टेशनजवळ होते. गेले काही दिवस आतून आवाज आल्यामुळे हा रोज इंदोरकडून येणाऱ्या रेल्वेच्या वेळी फलाटावर येऊन मी तर आलो नाही ना हे पाहून जायचा. काय म्हणावे याला. या प्रसंगी गुरुचरण सिंगने एक सेल्फी काढला. मी ज्या रेल्वेने आलो ती इंदोर दौंड रेल्वे मागे उभी असलेली दिसते आपल्याला.
बनारसचा गुरुचरण सिंग. गुरु मला घेऊन घरी गेला. आधी त्याच्या घरी गेलो. याची पत्नी डॉक्टर शशिकला सिंग नुकतीच कर्करोगाशी झुंज देऊन बरी झाली होती. हिने मला भाऊ मानले. तिने मोठ्या प्रेमाने माझे स्वागत केले आणि औक्षण केले. तिच्या हातची भोजनप्रसादी घेतली. हा तो प्रसंग आहे. धनकवडी इथं प्रस्तुत लेखकाचं औक्षण करताना डॉक्टर सौ शशिकला गुरुचरण सिंह ठाकूर. यानंतर गुरुने आंबेगावच्या घरी सोडले. घराला कुलूप दिसले. शेजाऱ्यांनी सांगितले, तुम्ही परिक्रमाला गेल्यावर घरातील सर्वांनी संगनमत करून नवीन घर घेतले आहे. माझे आई, बाबा, बहीण, मावशी, पत्नी या सर्वांनी मिळून नवीन घर घेतले होते. जुन्या इमारतीमध्ये माझी 3 घरे होती, तरी पुन्हा हे अजून एक घर घरच्यांनी घेतले. नव्या घराच्या अगदी जवळच धनकवडीच्या शंकर महाराजांची समाधी होती. जुन्या घरी मावशी राहत होती. तिने मोठ्या प्रेमाने स्वागत केले. मावशीच्या घरी स्वामींचं दर्शन घेताना प्रस्तुत लेखक आपल्याला दिसतोय. पायापाशी ठेवलेली जी लाल पिशवी ना, ही त्या साधूंनी मला बनवून दिली होती प्रवासात. सुंदरसा बटवा. घरात प्रवेश केल्या क्षणी शिवलिंग दाखवताना प्रस्तुत लेखक. अशी तऱ्हेतऱ्हेची शिवलिंग मला मिळाली होती. इथे त्याच दिवशी काहीही कारण नसताना माझा एक राहुल गायधनी नावाचा मित्र मावशीला भेटायला म्हणून आला. <clears throat> याच्या मुलीचं नाव मी रेवा ठेवलं होतं. तिला देखील सोबत घेऊन आला. त्यामुळे घरी गेल्याबरोबर रेवाचं कन्यापूजन करता आलं. त्या दिवशी अचानक घरी प्रकट झालेली बालरेवा आणि तिची आई आणि प्रसिद्ध चित्रकार सौ अनुजा राहुल गायधनी, राहुल राजेंद्र गायधनी उर्फ आप्पा आणि प्रस्तुत लेखक. बालरेवाचं कन्यापूजन चालू असताना भेटायला खूप लोक येऊ लागले. सोबत आणलेली सगळी शिवलिंग मी या लोकांना वाटून टाकली. घरी आलेल्या घेतलेल्या शिवलिंगांच्या पिशवीचा हा पहिला फोटो आहे. परिक्रमा झाल्यावर ही शिवलिंग मी कुडाकला आश्रमात जाऊन पुन्हा एकदा घेऊन आलो होतो. नवीन घरी पत्ता शोधत गेलो. वॉचमनने बाहेर अडवले. त्याला सांगितलं की इथं एका घरामध्ये मला बोलवलं आहे आणि घरामध्ये गेलो. सर्वांना आनंद झाला. नवीन घरामध्ये ओंकारेश्वरून आणलेल्या नर्मदा पुराणाचे वाचन केले आणि टिप्पणी काढली. रसभंग टाळण्यासाठी त्यांचा समावेश या लेखनामध्ये केलेला नाही. भविष्यात यावर स्वतंत्र लिखाण करता येईल. समोर पूजेमध्ये ठेवलेली नर्मदा मैया आणि नर्मदेश्वर आपल्याला दिसत आहेत. माझा मामा श्री सुरेशचंद्र मुरलीधर अवचट याने बेटाचे केडगाव इथल्या आपल्या शेतामध्ये नवीन घर बांधण्यासाठी माझ्या हस्ते भूमिपूजन करून घेतले. पहिली कुदळ माझ्या हस्ते मारून घेतली. लष्करातील निवृत्त राजपत्रित अधिकारी असलेला माझा मामा आपल्या नालायक भाच्यावर पहिल्यांदाच इतका कृपावंत झाला. ही नर्मदा मातेचीच लीला. मी पूजापाठ सांगत नाही, परंतु मामाच्या आग्रहास्तव पुस्तकात पाहून भूमिपूजनाची पूजा केली.
परिक्रमेचे सर्व फोटो ज्यांच्यामुळे आपल्याला मिळाले ते माझे मित्र श्री प्रशांत चन्ने, मातोश्री आणि चिरंजीव उत्सुकतेने फोटो बघताना. मी बाळासाहेब वाल्हेकर यांचा क्रमांक सगळ्यांना सांगायचो, कारण तो पिशवीवर लिहिलेला होता. बाळासाहेबांनी चन्ने मामांना पाठवलेले फोटो चन्ने मामांनी संगतवार लावून ठेवल्यामुळे आज आपल्याला पाहायला मिळतात, नाहीतर ते बाळासाहेबांनी अज्ञानापोटी डिलीट केलेल्या फोटोंसारखे नष्ट झाले असते. परिक्रमेचे सर्व फोटो ज्यांच्यामुळे आपल्याला मिळाले ते माझे अजून एक मित्र बाळासाहेब वाल्हेकर यांच्याच क्रमांकावरती सगळे फोटो प्रथम पाठवले जायचे. बाळासाहेब वाल्हेकर यांनी स्वतः साधुवृत्तीने राहण्याचा अनुभव गाठीशी घेतलेला असल्यामुळं मला या संपूर्ण उपक्रमासाठी खंबीर असा पाठिंबा त्यांनी दिला होता. या दोघांनीही परिक्रमेदरम्यान येऊन प्रस्तुत लेखकाची भेट घेतली होती. नर्मदा मातेचं आकर्षण आणि प्रेम या दोघांनाही आहे. हे आहेत बाळासाहेब वाल्हेकर. भुशा पॉईंट, भुशा गावामधला फोटो आहे, शूलपाणीच्या झाडीमध्ये. नंतर लवकरच चिरंजीवांची मुंज आटोपली. गायत्री मंत्राचा अनुग्रह मला झालेला होताच. 1.25 लक्ष गायत्रीचा जप सिद्ध करून चिरंजीवांना सस्वर मंत्राचा उपदेश केला. हा तो क्षण आहे. मुलाच्या कानामध्ये गुरुमंत्र देताना प्रस्तुत लेखक. सगळा सोहळा अतिशय उत्तम रीतीनं पार पडला. पुढे उत्तम शाळेमध्ये त्याला प्रवेश मिळाला. पाचवीमध्ये प्रवेश प्रक्रिया हुकली होती, परंतु सहावीमध्ये एक जागा निर्माण झाली आणि त्यात अनेक मुलांसोबत परीक्षा देऊन या पठ्ठ्याची निवड झाली. ही नर्मदामातेचीच कृपा. ज्या शाळेमध्ये लेखक घडला तीच ज्ञानप्रबोधिनी प्रशाला आता चिरंजीवांना घडवत असल्यामुळं सांप्रत आम्ही देखील निश्चिंत आहोत. परिक्रमेनंतर तुमच्याशी जनावरांचं वर्तन देखील बदलतं असा अनुभव मला आला. ती फार प्रेमाने तुम्हाला जवळ करतात. याउलट दांभिक आणि धनलोभी माणसं मात्र तुमच्यापासून विनासायास दूर जातात. तर शुद्ध अंतःकरणाची आणि खरी पारमार्थिक माणसं तुमच्या आजूबाजूला आपसुकच जमा होऊ लागतात. एकंदरीत राहणीमान, पेहराव, आचार विचार, देहबोली याच्यामध्ये आमूलाग्र बदल कायमचे होतात. परिक्रमा झाल्यावर आवर्जून सांगलीला विष्णुघाटावर जाऊन गुरुवर्य परमपूज्य संभाजीराव विनायकराव भिडे गुरुजी यांचं दर्शन घेतलं. त्याप्रसंगी कोणीतरी गुरुजींचं हे छायाचित्र काढले. परिक्रमेचं इतिवृत्त सांगितल्यावर गुरुजींना अतिशय आनंद आला. आयुष्यातली एक फार मोठी आणि महत्त्वाची कामगिरी पार पाडलीत असे भिडे गुरुजी प्रस्तुत लेखकाला म्हणाले. धन्यता वाटली. मी हे सर्व ज्या गतीनं लिहितोय त्याच गतीनं सर्व घडत गेलं आणि मागे पडत गेलं. यातील कुठल्याही गोष्टीबद्दल मला ममत्वच वाटत नव्हते. आपल्या वाचून कोणाचं अडत तर नाही ना, या प्रश्नाचं उत्तर अजिबात अडत नाही असं नर्मदा मातेनं देऊन टाकलं होतं. त्यामुळे खूप आनंद वाटला. पुढचा मार्ग सुकर झाला. परिक्रमेने मला काय दिले याचा हिशोब लावण्यापेक्षा काय काढून घेतले ते फार महत्त्वाचे आहे. मी जन्माला येताना ज्या निर्मळ, निरामय, निस्वार्थ, आनंदी आणि प्रशांत अवस्थेमध्ये होतो ती अवस्था नर्मदा मातेने मला पुन्हा एकदा प्रदान केली. नर्मदे हर. श्री नर्मदार्पण वस्तू. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.